हॅलो नमस्कार. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वांना श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये साडीचा ड्रेस कटिंग स्टिचिंग एकाच व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. व्हिडिओ थोडासा मोठा होईल, स्किप करू नका. व्हिडिओच्या शेवटला ड्रेस कसा झाला, वेअर केलेलासुद्धा दाखवलेला आहे. आता तुम्ही साडी पाहिलीच आहे. साडीचा हा पदर आहे पहा, इतकाच आहे, त्यामुळे पदर मी कट करून घेते. पदराचा काही मी ड्रेसमध्ये यूज केलेला नाही. आता हे साडीला दोन्ही साईडला काट आहेत पहा, एका साईडला ब्रॉड आहेत आणि एका साईडला छोटे आहेत. आता छोटे आहेत ते काट मी पूर्ण साडीचे कटिंग करून घेते. आता साडी बाजूला ठेवूया. आता बॉडी पार्टसाठी अगोदर अस्तर कटिंग करून घेऊया. अस्तर सुरुवातीला एक फोल्ड केलं, परत पहा मी तेच फोल्डिंग डबल करून घेतलं, कारण का आपण पाठीमागचा आणि पुढचा भाग एकदमच कटिंग करून घेणार आहोत. दोन्ही भाग जे आहेत ते उंचीनुसार मी फोल्ड करून घेतले. आता तयार उंची घेतलेली आहे ती साडे चौदा घेतली, त्यात एक इंच मिळवला, साडे पंधरावरती मी अशी लाईन ड्रॉ करून घेतलेली आहे पहा. आता हा एक भाग निघेल आणि वरचा जो आहे तो एक भाग निघेल, म्हणजे दोन्ही आपले भाग याच्यात कटिंग होतील. आता शोल्डर घेतलेला आहे ते साडेसात इंच घेतलं, कारण का हा बोटनेक पॅटर्न आहे बॉडीचा. मुंडासुद्धा घेतला साडेसात इंचावरती आणि इथून साडेसात इंच आहे का बरोबर ते पाहिलं आणि मग छातीचं माप टाकलं. छाती आहे चौतीस इंच, त्याचा चौथा भाग साडेआठ इंच प्लस अर्धा इंच लूजिंगसाठी म्हणजे नऊ इंचावरती एक पॉईंट घेतला आणि दोन इंच मार्जिन घेतलं. कमर आहे तीस इंच, त्याचा चौथा भाग घेतला, परत अर्धा इंच लूजिंग घेतलं आणि तिथून दोन इंच मार्जिन घेतलं. आता कमरेकडच्या साईडला लूजिंग का घेतलं ते नंतर तुम्हाला स्टिचिंग करतेवेळी मी दाखवते. आता वरती पहा मी इथं मार्जिन जिथं घेतलं आहे तिथून काय केलं आहे, कर्व भाग अर्धा इंचावरती घेऊन अशा पद्धतीनं कमरेकडच्या साईडला आकार देऊन घेतला. आता पाठीमागच्या मुंड्याचा आकार देण्यासाठी कोपऱ्यापासून सव्वा एक इंच आणि पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी पाऊण इंचावरती घेतला. लाईनीचा मध्य केलेला आहे, मध्यापासून आकार दिला. जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आता हे आपले दोन्ही भाग कटिंग केले, म्हणजे पाठीमागच्या मुंड्याचा अगोदर कटिंग केलं, मधून इथून पहा दोन्ही भाग आहेत ते वेगवेगळे करून घेतले पाठीमागचा मुंडा कटिंग केल्यानंतर. आता वरचा जो भाग आहे साईडला ठेवून देऊया आणि हा आहे तो पाठीचा भाग. आता शोल्डर पट्टीसाठी माप साडेतीन इंचावरती पॉईंट घेतला, गळा रुंदी चार इंच राहिली आणि तिथून पहा साडेतीन इंचावरती एक पॉईंट घेतला आणि हा पहिला बॉक्स मी तयार करून घेतला. कोपऱ्यापासून एक इंच अंतर घ्या आणि राऊंड शेप असा आकार देऊन घ्या. आता इथून मी दीड इंचाचा एक पॉईंट घेतला. पूर्ण गळा उंची आहे ती आठ इंच घेतली पहा, आठ इंचावरती एक पॉईंट घेतला. हा दुसरा बॉक्स मी तयार करून घेतला. आता दीड इंचाचा जो पॉईंट होता तिथं अशी लाईन ड्रॉ करायची. आता ह्या दोन जी लाईनी आहेत याचा मध्य करायचा. आता इथं दोन आकार मी केले होते, मध्यापासून दोन इंचाचा एक पॉईंट घेतला आणि असं त्रिकोण शेपमध्ये आकार दिला होता, पण तो काही बरोबर वाटला नाही. मग काय केलं की पाकळी टाईप, बूंद टाईप असा एक आकार दीड इंचावरती पॉईंट घेऊन मी ड्रॉ केला आहे. पहा, तो खूप छान वाटला म्हणून तोच ठेवला. आणि आता जसं ड्रॉइंग केले त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. तुम्हाला लास्टला खूप छान ड्रेस झालेला या डिझाईनमध्ये पाहायला भेटेल, अगदी परफेक्ट. आता पाठीचा भाग ठेवून देऊया, पुढचा भाग घेते. साडेतीन इंच शोल्डर पट्टी आणि गळा रुंदी आपली चार इंच राहते. आता चार इंचावरती मी असं ड्रॉ करून घेतलं पहा. आणि गळा उंची आहे, पुढचीसुद्धा त्यांना खूप डीप नको होती, याच्यासाठी साडेचार इंच उंची घेतली आणि हा बॉक्स तयार करून घेतला. तिथंसुद्धा एक इंचाचा पॉईंट घेऊन राऊंड शेप आकार देऊन घ्या. आता हा गळ्याचा भाग आहे तो कटिंग केला, फ्रंट मुंडा आहे तो सुद्धा कटिंग करायचा राहिला होता, आता तो सुद्धा आपण कटिंग करून घेऊया. तर दोन्ही भाग जे आहेत ते एकामेकावर ठेवून द्यायचे, पाठीचा भाग आणि पुढचा भाग, कारण का आपलं शोल्डर उतार द्यायचं राहिलेलं आहे. शोल्डर उतार पाव इंचावरती द्यायचा आहे. पहा, इथून मी पाव इंचाचा एक पॉईंट घेतला, गळ्याकडच्या साईडला अशी क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ केली, कटिंग करून घेतलं. आता आपला शोल्डर उतारसुद्धा देऊन झालेला आहे. बाही कटिंग करून घेऊया. आता डबल फोल्ड मी कपडा घेतला, बंद भाग माझ्याकडं आहे. आता जिथं लाईन ड्रॉ केली तिथून वरती जे अंतर ठेवले ते तीन इंच ठेवलं, लाईनीपासून खाली साडेनऊ प्लस अर्धा इंच म्हणजे दहा इंचावरती मी पॉईंट घेतले. ही सुद्धा मी लाईन ड्रॉ करून घेतली. आता रुंदी नऊ इंच ठेवलेली आहे. आता इथं उतार साडेतीन इंचावरती दिला, ह्या पॉईंटपासून दोन इंचाचा आत पॉईंट घेतला सरळ आणि कोपऱ्यावरती लाईन ड्रॉ केली क्रॉसमध्ये. आता ह्या लाईनीचा मध्य केला, मध्यापासून वरती अर्धा इंच आणि खालच्या साईडला अर्धा इंच असे दोन पॉईंट घेतले पहा. आणि जशी नॉर्मल बाहीला आपण आकार देतो तसा आकार फक्त देऊन घ्यायचा आहे. आता इथून पहा अडीच इंचाचा एक पॉईंट घेतला आणि हा सुद्धा अडीच इंचाचा एक पॉईंट घेतला आणि बॉक्स तयार करून घेतला. आता लाईनीवरती अडीच इंचाचा घेतला, तिथं तीन इंच म्हणजे अर्धा इंच एक्स्ट्रा वाढवायचा आहे. तीन इंचावरती पॉईंट घेऊन अशा पद्धतीनं आकार देऊन घ्यायचा आहे. आता आपण पफ स्लीव शिवणार आहोत. आता इथं दंडघेर घेतला आणि दोन इंच मार्जिन घेतलं. आता जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. खूप सोपी बाही आहे आणि खूप छान बसलेली आहे. आता जिथं आपण प्लेट घेणार आहोत तिथंसुद्धा आपण कट करून घेऊया, म्हणजे आपल्याला समजेल. पुढच्या मुंड्याची सुद्धा थोडीशी कटिंग करून घेतलेली आहे, म्हणजे पुढच्या भागाला आपण जो साईड जोडतो त्याची. आता जिथं आपण प्लेटा घेणार आहोत तिथं आपल्याला असे कट लावून घ्यायचे, मध्य सेंटरला सुद्धा कट लावायचे आहे.
आता आपल्या बाहीची कटिंग झाली. आता साडीवरती अशा पद्धतीने ठेवायचं आहे. आता जी ब्रॉड काट होते तिथं मी बाही ठेवलेली आहे, प्लेन भाग आहे आतला साडीचा, तिथं पाठीमागचा भाग आणि पुढचा भाग ठेवून कटिंग केलेला आहे. कटिंग जशी सोपी दाखवली तशी स्टिचिंगसुद्धा मी सोपी दाखवलेली आहे. पाठीचा भाग अगोदर स्टिच करून घेऊया. सुलट कपडा ठेवलाय, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि बून शेपमध्ये आपण आकार गळ्याला दिला होता तो अगोदर असा स्टिच करून घेतला आणि जे मधलं कापड आहे ते गळ्याच्या आकारानुसार कटिंग करून घेतलं. इथं कॅनव्हास वगैरे काही वापरला नाही, तसंच कपड्यावरती गळा स्टिच केलेला आहे. आता छोटे छोटे कट लावले, कट लावल्याने गळा व्यवस्थित पलटला जातो आणि कुठेही चुनट येत नाही. आता जिथून भाग ओपन आहे तिथं अस्तर आहे ते उलट साईडला फोल्ड करायचं. जसा आकार आहे त्यानुसारच आपला स्टिचिंग केलेला भाग गळ्याचा यायला पाहिजे. आता ह्याच्यावरती मी प्रेस करते, त्यामुळे गळा अगदी व्यवस्थित आपल्याला दिसेल. आता गळा प्रेस केल्यानंतर पहा मी गळ्याच्या किनाऱ्यावरती शिलाई करत आहे, त्यामुळे गळ्याला फिनिशिंग खूप छान दिसते. स्टिचिंग करतेवेळी जे धागे दोरे असतात ते ज्या त्या वेळेला कटिंग करत चला, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान दिसते. आता ब्लाऊज आहे तो उलट साईडला केला, अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं, कारण का आपण अस्तर परफेक्ट कटिंग केले आणि कपडा जो आहे तो चारी साईडून एक्स्ट्रा ठेवलेला आहे. आता अस्तर जोडून झाल्यानंतर एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्यायचं आहे. पाठीचा भाग अशा पद्धतीने तयार झाला पहा. आता तुम्हाला कमरेचं माप टाकतेवेळी मी अर्धा इंच लूजिंगचं माप टाकलं होतं, ते कशासाठी म्हणजे काय केलं होतं की कमरेचा चौथा भाग साडेसात इंच प्लस अर्धा इंच आणि प्लस त्याच्यामध्ये दोन इंच मार्जिन. तर अर्धा इंचाचा भाग ह्याच्यासाठी की पाव इंचाचा रुंदी घेतली टक्सची आणि उंची घेतली ती चार साडेचार असं घेतलं तरी चालतं. कारण का हे का घ्यायचं, ज्या वेळेला आपला ड्रेस तयार होईल त्यावेळी पाठीत एकदम परफेक्ट दिसतो, कुठंही चुन्नट वगैरे येत नाही. आता मी गळ्याकडच्या साईडला अस्तरच्याच क्रॉस पट्ट्या घेतलेल्या आहेत, दीड इंचाच्या डबल फोल्ड केलं आणि पट्टी तयार करून घेतली पहा, शिलाई करून घेतलेली आहे. आणि गळ्याकडच्या साईडला अशा पद्धतीनं जोडून घ्यायची, छोटे छोटे कट लावायचे. कट लावल्यानं सुद्धा पट्टी उलटत नाही किंवा बाहेरसुद्धा दिसत नाही. पट्टीवरती दापटीप घ्यायची आणि परत उलट साईडला फोल्ड करून गळ्याकडच्या साईडला किनारेवरती शिलाई करून घ्यायची. पाठीचा भाग आपला तयार झाला. आता मी तुम्हाला पुढच्या भागाची शिलाई दाखवते. साडीतला जो कपडा आहे तो उलटच ठेवायचा आणि उलट साईडला हे अस्तर आहे ते जोडून घ्यायचं. आता अस्तर जोडून झाल्यानंतर जे एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्या.
आता कटिंग करून झाल्यानंतर जो पुढचा भाग आहे तो एकामेकावर असा ठेवायचा आणि मध्य सेंटर करायचा गळ्याकडच्या साईडला आणि चॉकनं ड्रॉ करून म्हणजे लाईन करून घ्यायची मध्य सेंटरला आणि तिथं आपण डिझाईन करणार आहोत. जे आपण काट वरच्या साईडचा छोटा कट केला होता त्याचा वापर इथं करणार आहोत. आता काट कट केला होता त्याची पट्टी उंचीनुसार गळ्याच्या घेतलेली आहे, थोडी एक्स्ट्रा घेतलेली आहे एक दीड इंच, नंतर कटिंग करून टाकता येईल. आता पट्टीचा सुद्धा मी मध्य केलेला आहे. आता जो गळ्याचा मध्य केला तसाच तो पट्टीचा जो मध्य आहे तो त्याच्यावरती ठेवायचा आणि अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायची. आता पट्टीच्या दोन्ही साईडला मी फोल्डिंग केलेलं आहे बरं का, त्यामुळे धागे दोरे अजिबात निघणार नाही. आता जो आपला कपडा आहे साडीतला त्याची मी पोटली बटन बनवलेले आहे डिझाईन बनवण्यासाठी. आता मी ही पोटली बटन कसे लावायचे ते दाखवते. गळ्याकडच्या साईडून एक इंच अंतर सोडलं, दोन्ही साईडला पहा, दोन्ही साईडला सेमच करणार आहोत आणि तिथून आपण एक एक इंचावरती असे पॉईंट घ्यायचे. कमरेकडच्या साईडला सुद्धा आपल्याला खाली एक इंच अंतर सोडायचं आहे आणि ह्या पॉईंटवरती आता आपण पोटली बटन स्टिच करणार आहोत. आता दोन्ही साईडला याच पद्धतीनं मार्किंग करून घ्यायचं आहे आणि पोटली बटन स्टिच करायचं आहे. मी तुम्हाला एका साईडचं दाखवते, व्हिडिओ अगोदरच खूप मोठा होत आहे त्यामुळं जसं ह्या साईडला लावून घेतले त्याच पद्धतीनं त्या साईडला सुद्धा लावून घ्या. एक्स्ट्रा पोटली बटनचे कापड धागे आहेत ते कटिंग करून घ्या आणि त्याच्यावरती परत जी आपली काटाची पट्टी आहे ती स्टिच करून घ्या दाखवल्याप्रमाणे. दुसऱ्या साईडला सुद्धा याच पद्धतीनं करून घेतलं पहा. आणि आता गोल्डन जी लेस आहे त्याचंसुद्धा इथं डिझाईन लास्टला बनवायचं आहे. आता इथं काय केलं की त्रिकोणची जी लेस होती ती गोल्डन कलरची होती, एका साईडला त्रिकोण होते ते घेतले आणि ती अगोदर स्टिच करून घेतली लेस आणि त्याच्यावरती ही पट्टी आपण स्टिच करत आहोत पहा. आता काय दिसतं, फक्त त्याची किनारीच दिसती, त्रिकोणचं जे डिझाईन आहे लेसचं तेच फक्त आपल्याला इथं दिसतं पहा. आता इथं काय करायचं आहे, पट्टी आहे ती परत आतल्या साईडला फोल्ड करायची. छोटीच आता पट्टी लागणार आहे, पूर्ण पट्टीचा यूज नाही होणार म्हणून डबल फोल्ड केली आणि किनाऱ्यावरती शिलाई करून घेतली. आता दुसऱ्या साईडला सेम याच पद्धतीनं करून घ्यायचं आहे. आता दुसऱ्या साईडला केल्यानंतर ही डिझाईन आपली अशी दिसते पहा. आता उलट केलं, गळ्याकडच्या साईडला जी एक्स्ट्रा पट्टी आहे पहा ती कटिंग करून घेतली. कमरेकडच्या साईडला सुद्धा त्याच पद्धतीनं कटिंग केली, जी एक्स्ट्रा पट्टी आपण ठेवली होती ती. आता हे डिझाईन आहे ते आपलं अशा पद्धतीनं सुंदर झालेलं आहे पहा. आता गळ्याकडच्या साईडला जसं पाठीच्या भागाला गळ्याला पट्टी जोडली त्याच पद्धतीनं फ्रंटच्या गळ्याला सुद्धा पट्टी जोडून घ्यायची आहे पहा.
अस्तरचीच पट्टी घेतलेली आहे, छोटे छोटे कट लावले आणि आता पट्टीच्या किनाऱ्यावरती मी शिलाई करून घेतली. आतल्या साईडला फोल्ड केली आणि गळ्याच्या साईडला किनारीवरती शिलाई करून घेतली. पुढचा भाग आपला किती सुंदर झालाय पहा. आता हा भाग सुलट ठेवला, पाठीचा भाग त्याच्यावरती उलट ठेवला आणि शोल्डर आहे ते जोडून घेते पहा. आता अर्धा इंच मार्जिन पकडायचं आहे आणि शोल्डर अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायचं आहे. दोन्ही शोल्डर जोडून झाल्यानंतर तुम्हाला ओपन करून दाखवते गळ्याची फिनिशिंग किती सुंदर दिसते पहा. कमरेकडच्या साईडला दोन्ही भाग व्यवस्थित आहेत का ते पाहायचं. जर एकसारखे नसतील तर कटिंग करून कुठला भाग जास्त होत असेल तर घ्या. मुंड्याकडच्या साईडला सुद्धा तसंच करा, कुठला भाग एक्स्ट्रा होत असेल तर एकसारखे करून घ्या. आता बाही कशी स्टिच करायची पहा. सुलट कपडा ठेवला बाहीचा, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, अर्धा इंच मार्जिन पकडत शिलाई करून घ्यायची आहे. आता अस्तर ओपन केलं आणि अस्तरच्या किनाऱ्यावरती दाबटीप देऊन घेतली. अशी दाबटीप दिली की अस्तर आहे ते व्यवस्थित आत फोल्ड होतं आणि किनाऱ्यावरती शिलाई फिनिशिंग खूप छान दिसते. आता उलट केलं पहा. उलट केल्यानंतर अस्तर आहे ते बाहीला जोडून घेतलं, एक्स्ट्रा कापड आहे ते कटिंग करून घ्या. आता इथं प्लेटेड कशा घ्यायच्या पहा. जिथं आपण कट लावले होते तिथून मध्य सेंटरला आपल्याकडच्या साईडला प्लेट घ्यायची आणि मध्य सेंटरपासून दुसरा कट येईपर्यंत आपल्यासमोर प्लेट घ्यायची. तर दोन्ही बाहींना याच पद्धतीनं करून घ्या. आता ब्लाऊज घेतला, शोल्डरपासून बाहीचा मध्य जोडायला घेतला, दोन्ही साईडला सुद्धा याच पद्धतीनं मध्यापासूनच बाहीच्या जोडायला घ्यायचं, त्यामुळे बाही व्यवस्थित बसते. आता दोन्ही बाही आपल्या ह्या जोडून झाल्या पहा. खूप छान आपला हा पफ आलेला आहे. तुम्हाला घातल्यानंतर ड्रेस समजणार. आता उरलेली जी साडी आहे त्याचे समान दोन भाग केले पहा. पूर्ण साडी आपली यूज झालेली आहे. आता कमरेसनं खाली घेरची उंची सांगते तुम्हाला. तयार आहे एकोणचाळीस इंच, त्यात एक इंच मिळवला, चाळीस इंच उंची घेतली आणि तितकंच उंचीचं मी अस्तर घेतलं. इतर ड्रेसला काय करतो आपण की थोडं चार इंच कपड्यापेक्षा आत अस्तर कमी करत असतो उंचीमध्ये. आणि ह्या साडीचं कसं आहे, काटाला खूप धागे आहेत, पैंजणमध्ये अडकण्याची जास्त शक्यता आहे, म्हणून मी काय केलं, पूर्ण उंची आहे चाळीस इंच तितकीच उंची अस्तरची सुद्धा घेतली आहे. अस्तरची उंची चाळीस इंच आणि आता आपण प्लेट घेतो त्याची रुंदी आहे ती पंचेचाळीस इंच आहे पहा.
आणि आपला बॉडी पार्टचा जी कमरेचा भाग आहे तो बत्तीस इंच म्हणजे तीस इंच तयार कंबर आहे आणि दोन इंच मार्जिन आहे. मग पुढं आपण दोन इंच मार्जिन सोडलं आणि प्लेटेड घ्यायला सुरुवात केली. आता बत्तीस इंच कमरेच्या मापापर्यंत प्लेटेड घ्यायचे आहेत आपल्याला आणि बॉडी पार्ट ठेवून चेक करायचं आपल्या प्लेटेड व्यवस्थित तितक्याच मापाच्या आल्यात का. आता ह्या अस्तरच्या आल्यानंतर त्याच्यावरती मी साडीतला जो कपडा आहे त्याच्या प्लेटेड घ्यायला सुरुवात केली. आता मी डायरेक्ट अस्तरवरतीच प्लेट घ्यायला सुरुवात केली. प्रॅक्टिसमुळं होऊ शकतं, तुम्हाला जर नसेल जमत तर तुम्ही सुरुवातीला पिनअप करा किंवा टाके घालून प्लेटा करून घेतल्या तरी चालेल. आता हा एक घेर आपला तयार झाला. याच पद्धतीनं दुसरा घेर तयार करून घ्या. आता हा बॉडी पार्ट घेतलेला आहे, सुलट ठेवायचा आहे, त्याच्यावरती घेरचा एक भाग घेतला, अर्धा इंच मार्जिन पकडत हे दोन्ही भाग मी शिलाई करून घेतले. डबल शिलाई करून घ्यायची आहे. परत सुलट करायचा ड्रेस आणि किनाऱ्यावरती प्लेटेडच्या की आपल्याला दाबटीप घ्यायची आहे. आता दाबटीप घेतल्यानंतर फिटिंग तुम्हाला सांगते. दंडघेरचं फिटिंग आहे सव्वा पाच इंच. इथं आपण दोन इंच मार्जिन घेतलं, ते दोन इंचाचा पॉईंट घेतला. कमरेकडच्या साईडला सुद्धा दोन इंचाचा पॉईंट घेतला, कारण का मार्जिन आपण तितकंच घेतलं होतं. आता हे पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ करते पहा. आता या लाईनीवरती आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. ही शिलाई आपली फिटिंगची शिलाई येईल. याच्यामध्ये कमी जास्त होऊ शकतं, तुम्हाला घातल्यानंतर समजेल की कमी जास्त झाला असेल किंवा लूज थोडा होत असेल तर तुम्ही आतून शिलाई फिटिंगची घेतली तरी चालेल. आता मला घ्यावी लागली नाही, अगदी हा ड्रेस आहे तो परफेक्ट बसला. आता घेर खालचा जोडून घेतला, पूर्ण ड्रेस आपला तयार झाला. आणि तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. खरंच हा ड्रेस आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअरसुद्धा करा आणि छान छान असे साडीचे ड्रेस तुम्हीसुद्धा बनवा. आता दुसऱ्या साईडला सेम याच पद्धतीनं मी फिटिंग करून घेतलं. आता तुम्ही पुढं ड्रेस पाहू शकता, हा उलट भाग आता सुलट करते. सुलट केल्यानंतर सुद्धा तुम्ही पहा, खूप छान आपला घेर झाला, फिनिशिंग खूप छान आलेली आहे. आणि जे पाटीत आपण टक्स घेतले होते त्याचा असा फायदा होतो टक्सचा की जे बॉडीमध्ये आपल्या चुनट वगैरे येते पाठीमागच्या भागामध्ये किंवा पुढच्या भागामध्ये, ते अजिबात येत नाही. अगदी परफेक्ट असं आपला पुढचा आणि पाठीमागचा भाग बसतो. आता तुम्हाला वेअर केल्यानंतर किती छान ड्रेस बसला तो दिसतच असेल. आणि जो काट आहे वरचा त्याचाच मी बेल्ट तयार केलेला आहे पहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप मनापासून धन्यवाद.